शिकायचंय ना MS Excel मराठीतून? चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या या अध्यायात Quick Access Tool शिकणार आहात. या टूलबारमध्ये आपल्याला हवे असलेले काही मोजकेच टूल ठेवलेले असतात. यामध्ये हवे ते टूल ठेवता येतात किंवा नको असलेले काढून टाकता येतात. प्रश्न असा निर्माण होतो की कुठल्या तरी टॅबमध्ये मुळात असलेले टूल्स या Quick Access Toolbarमध्ये का आणायचे? तर एक्सेलमध्ये एखाद्या फाईलवर काम करत असताना सतत उपयोगात येणारे टूल्स गरज पडल्यास पटकन वापरता यावेत म्हणून या टूलबारमध्ये ठेवलेले असतात. जसे की सेव्ह, अनडू, रिडू हे नेहमी उपयोगी पडणारे टूल्स या टूलबारमध्ये ठेवलेले आहेत. कसे ॲड करायचे, हे टूल्स कसे ॲड करायचे तर ते आता आपण पाहणार आहोत. आपण एक्सेलचं वर्कबुक ओपन केलेलं आहे आणि इथे पहा, टायटल बारमध्ये डाव्या कोपऱ्यात ॲक्सेस टूलबार दिसत आहे. त्यामध्ये सेव्ह, अनडू, रिडू हे टूल्स समाविष्ट आहेत. आता आपण एक काम करूया की हे टूल्स काढून टाकूया, म्हणजे ते कसे ॲड करायचे, कसे काढून टाकायचे हे आपल्याला समजेल. आता ह्या टूलमध्ये ॲक्सेस क्विक टूलबार ॲक्सेसमध्ये एकही टूल नाहीये. तर आता आपल्याला ह्यामध्ये टूल आणायचे आहेत तर ते कसे आणायचे हे आता पाहणार आहोत. त्यासाठी फाईल मेनूवर क्लिक करा. यामध्ये असलेलं शेवटचं ऑप्शन ओपन ऑप्शन ह्या बटनावर क्लिक करा. यामध्ये असलेल्या शेवटच्या ऑप्शन या बटनावर क्लिक करा. एक डायलॉग बॉक्स ओपन झालेला आहे. ह्या डायलॉग बॉक्समध्ये Quick Access Toolbar दिसत आहे, त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला दोन टेबल दिसत आहेत इथे. पहिला आहे चूज कमांड्स फ्रॉम. इथे टूल्स आहेत हे एक्सेलमध्ये काम करण्यासाठी उपयोगात येणारे असे टूल्स आहेत आणि हे टूल्स आपण इकडे ॲड करणार आहोत. इकडे काय आहे? कस्टमाइज क्विक ॲक्सेस टूलबार. तर आता आपण कसे ॲड करायचे ते पाहूया. आपण सेव्ह हे बटनावर क्लिक केलं, सेव्ह सिलेक्ट झालं, ॲडवर क्लिक केलं, इथे सेव्ह ॲड झालं. पुन्हा अनडूवर क्लिक केलं, ॲड केलं, रीडू सिलेक्ट केलं, ॲडवर क्लिक केलं, ॲड केलं. हे तिन्ही टूलबार आपण ॲड केलेले आहेत आणि आता आपण ओके बटनावर क्लिक करू. ओकेवर हे पहा, इथे तिन्ही टूल्स आलेले आहेत. आता आपल्याला अजून टूल्स इथे ॲड करायचे असतील तर ड्रॉपडाऊन लिस्ट दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक केल्यावर आपल्याला इथे न्यू ॲड केलं, ओपन ॲड केलं आणि अजून आपल्याला याच्यात ॲड करायचे असतील तर पुन्हा ऑप्शनवर न जाता इथे एक आपल्याला सोय केलेली आहे. इथे मोर कमांड्स, ह्या मोर कमांड्सनी ऑप्शनमध्ये जाऊन आपण जी विंडो ओपन करतो तीच विंडो ओपन होती इथे. तर याच्यावर क्लिक करूया, विंडो ओपन झाली. आता आपण इथे अजून एक टूल ॲड करू, पेस्ट. पेस्ट हा टूल ॲड केला आणि ओके केलं. अशा प्रकारे पहिल्या तीन टूल बरोबर आपण अजून तीन टूल ॲड केलेले आहेत. आणि आता परत ड्रॉपडाऊनला क्लिक करू आणि नको असतील ते टूल काढायचे म्हणून आपण ॲक्शन सुरू करू. न्यूवर क्लिक केलं, न्यू गायब झालं. ओपनवर क्लिक केलं, ओपन गायब झालं. आता आपल्याला पेस्ट पण काढून टाकायचं आहे, पण पेस्ट मात्र आपल्याला इथे दिसत नाही. मग आपण काय करूया, ऑप्शन वर जाऊया. इथे आपल्या मोर कमांडला क्लिक केल्यानंतर आपण ऑप्शनचा डायलॉग बॉक्स ओपन होईल. इथे गेलो, इथे आपण काय करू शकतो, इथून हा टूल काढून टाकू शकतो. तो कसा, तर याच्यावर क्लिक करा, हे रिमूव्ह ॲक्टिव्ह झालं आणि याच्यावर क्लिक केल्यावर हा टूल निघून जाईल. पण मी आता सध्या इथे कॅन्सल करतोय. अजून इथे आपल्याला हा पेस्ट टूल दिसत आहे. आता हा रिमूव्ह करण्यासाठी एक दुसरा मार्ग आपण पाहणार आहोत.
ह्या पेस्ट टूलवर कर्सर आणून राईट क्लिक करा. इथे आपल्याला एक ऑप्शन मिळेल, remove from quick access toolbar. याच्यावर क्लिक करूया आणि हा टूल निघून जाईल. तर आतापर्यंत आपण असं पाहिलं की क्विक ॲक्सेस टूलमध्ये टूल्स कसे ॲड करायचे किंवा नको असलेले टूल्स कसे काढून टाकायचे. आता आपण पुढे ह्या टूलचा उपयोग कसा केला जातो ते पाहणार आहोत. तर पहिल्यांदा इथे एक मी टेबल घेतलेला आहे. आता आपण इथे सेव्ह या बटनाचा उपयोग कसा केला जाऊ शकतो ते पाहणार आहोत. इथे मी हे बोल्ड केलं, पुन्हा हे तीन कलर दिला. तर अशा प्रकारे आता ह्या फाईलमध्ये मी चेंजेस केलेले आहेत. समजा आपण ज्या पीसीवर काम करतोय तिथे आपल्याला बॅकअप नाहीये, म्हणजे थोडक्यात इन्व्हर्टर नाहीये की लाईट गेल्यानंतर सुद्धा आपण काम करू शकू किंवा आपलं केलेलं काम सेव्ह करू शकू, अशी सोय नाहीये. म्हणून आपण जेव्हा फाईलवर काम करतो तेव्हा हे थोडं काम केलेलं आहे, आता बोल्ड केलं, त्याला कलर दिला, पटकन इथे जाऊन सेव्ह बटनावर क्लिक करतो. याच्यापेक्षा वेगळं काहीच करायचं नाही. काम केलंय थोडं, ते सेव्ह करायचं, सेव्ह बटनावर क्लिक करा, ते काम सेव्ह होऊन जाईल. पुढे अजून काम केलं, समजा हे कॉपी केलं, फाईल वाढवली आपण, अजून ही फाईल वाढवली, त्याला वेगळा कलर देऊया आपण. तर असं अजून काम झालं, पुन्हा सेव्ह बटनावर क्लिक केलं, हे काम सेव्ह झालं. तर अशा प्रकारे ह्या सेव्हचा क्विक ॲक्सेस टूलबारमध्ये आपण पटकन उपयोग करू शकतो. पुढच्या दोन्ही बटनाचा विचार करूया, अनडू आणि रिडू. इथे एक फाईल आहे माझ्याकडे, त्याच्यावर काम करूया. इथे मी हे बोल्ड केलं, हे इटॅलिक केलं, इटॅलिक झालं, याला कलर दिला, बॅकग्राऊंड किंवा फिल कलर म्हणा तुम्ही, तो कलर दिला. इथे फॉन्ट कलर दिला, टेक्स्टला फॉन्ट कलर दिला, हा फॉन्ट कलर आला. आणि इथे आपण ह्या टेक्स्टचा फॉन्ट वाढवणार आहोत. हा फॉन्ट वाढवला.
तर ही एवढी ॲक्शन आपण करत गेलो. हे पाहिजे, ही फाईल आता पूर्ववत पाहिजे, तर आपण काय करू शकतो, तर इथे असलेलं अंडू ऑप्शन वापरू शकतो. तर आता अंडू ऑप्शन वापरण्यासाठी त्याच्यावर क्लिक केलं, हे पहा, हे कमी झालं. तर अंडू ॲक्शन वापर करत असताना ज्या क्रमाने ॲक्शन झालेले आहेत त्याच्यातली शेवटची ॲक्शन पहिल्यांदा होते आणि नंतर त्याच्या अगोदरची, असं मागे मागे जात राहतं. आता आपण ही इथे अंडू करत आहोत, अंडू अंडू, इथे आपण ओरिजिनल याच्यावर आलोय. आता पहा, पुढचं क्लिक केल्यानंतर इथली ॲक्शन होईल, गेलं, कलर गेला याचा, पुढे इथला फिल कलर गेला, पुढे इथे इटॅलिक होतं ते गेलं आणि आता शेवटची ॲक्शन बोल्ड निघून गेलं. तर ही अंडू अशी ॲक्शन झाली. पुन्हा आपण विचार केला, आपण उगीच हे अंडू केलं, आपल्याला हवी ही ॲक्शन परत हवी आहे, मग आपल्याला रीडू हे ॲक्शन ऑप्शन वापरता येईल. तर आता पहा, रीडू ॲक्शन जेव्हा आपण वापरतो तेव्हा अंडूमध्ये जी शेवटची ॲक्शन झालेली असते तिथून सुरुवात होते, तिथून पुढे पुढे ते जात राहतं. तर आता हे पहा, बोल्ड झालं, दुसरी ॲक्शन इटॅलिक झालं, तिसरी ॲक्शन फिल कलर आला, चौथी ॲक्शन फॉन्ट कलर आला, आता ही पाचवी ॲक्शन. इथे मात्र आपल्याला अनेक ॲक्शन एकाच ठिकाणी झालेले आहेत अनेक वेळा. हे तर अशा ह्या ॲक्शन झाल्या. आता तुम्ही असा विचार कराल की हे एक तर शब्द आहे हा ही ॲक्शन वापरण्याऐवजी मी इथं नव्याने टाईप करू शकतो. हो, करू शकता. पण समजा असं मोठं टेक्स्ट असेल, हे टेबल आहे, ह्या टेबलमध्ये ही नावं आहेत, इथे अनेक विषय आहेत आणि ह्या याच्यात त्याचे मार्क्स लिहिलेले आहेत. हे सगळं आपण समजा चुकून डिलीट झालं समजा, तर काय करता येईल? आता हे डिलीट झालं असं समजा डिलीट केलं आपण हे.
तर हे डिलीट केलेलं मॅटर आपण एवढं मोठं मॅटर लक्षात ठेवणार आहोत का, लक्षात राहणार आहे का, परत तसेच्या तसं आणणार आहोत का? इथे टेबल गायब, टेबलमध्ये असलेला टेक्स्ट गायब झालेलं आहे, इथे एक चार्ट होता तो चार्ट गायब झालेला आहे. तर तो परत आणायचा असेल तर आपल्याला जे ऑप्शन आहे अंडू, अंडू हे ऑप्शन, तर ह्या अंडू ऑप्शनवर क्लिक केलं तर आपलं टेक्स्ट जे टेबलमध्ये होतं ते मूळ परत आलेलं आहे. पुन्हा नको असेल तर क्लिक करा, परत आणायचे अंडूवर क्लिक करा. अशा प्रकारे हे रीडू अंडू ऑप्शन आपण वापरू शकतो आणि हे फार उपयोगी पडणारे ऑप्शन्स आहेत, म्हणून हे क्विक टूलबारमध्ये आहेत. अशा प्रकारे आपण आज क्विक ॲक्सेस टूल बारबद्दल माहिती घेतली. हे टूल्स कसे वापरावे ते आपण शिकलो आहोत. आजचा चॅप्टर, आजचा अध्याय इथेच संपलेला आहे. आमचा हा अध्याय जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.